आहे. राज्यस्तरीय म्हणलं की महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या बैलगाडी मालकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहत राहता येतं, कारण या ठिकाणी कोकणात दोन प्रकारचे मैदान होतात, पहिलं जिल्हास्तरीय आणि दुसरं राज्यस्तरीय. त्यातलं राज्यस्तरीय एकवीस फेब्रुवारीला मैदान संपन्न होणार आहे. मौजे मुंडे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. त्याचबरोबर त्याचबरोबर महेश शेठ सावंत, प्रशांत महाडिक यांच्याहून या ठिकाणी समालोचन करताना पाचशे रुपये बक्षाला आपलं धन्यवाद.
अय फिल्डिंग लावलेले, अय फिल्डिंग लावलेले, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, दोनच गाड्या पाहतायत फिल्डिंग वाले आपल्या जबाबदारीवरती.
एकवीस सुटला या मैदानातला, एकवीस पळतोय. एकवीस मध्ये या ठिकाणी दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र?
ओय
अतिशय सुंदर.
मागच्या गाडीवरती लक्ष द्या. ए पोरा, अरे बाबा गावला असता गेल्या का? या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या,
चला इथनं पाठीमागे सरका.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. ओ भाऊ या, चला सगळे बाहेर घ्या.
चला पाठीमागे सरका. हॅलो, पाठीमागे सरका.
येऊ द्या निकाल येऊ द्या. अय मैदान रिकामा करा, चला.
अय.